अशा प्रकारे गावाकडील पारंपरिक पद्धतीने केलेली उडदाची डाळ ही अगदी मोजक्या साहित्यात तयार केलेली आहे. किती छान ही उडदाची डाळ आपण भाकरीसोबत, भातासोबत, पावसाळ्यात तसंच हिवाळ्यात सुद्धा आपण करून जेवण करू शकतो. खूप छान झालेली आहे. पातळ पण ही अशीच पाहिजे. ही पारंपरिक पद्धतीने मोजक्या साहित्यात गावाकडील पद्धतीने उडदाची डाळ कशी करायची ते मी तुम्हाला आता बनवून दाखवते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत उडदाचं वरण. त्यासाठी मी उडदाची डाळ घेतली आहे. हे सालासहित उडदाची डाळ घेतली. सालासहित उडदाच्या डाळीचं वरण खूप चविष्ट येते. त्यासाठी एक वाटी उडदाची डाळ घेतली. ते दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेते. दोन पाण्यानं उडदाची डाळ धुवून घेतली. हे अगदी मी गावरान पद्धतीनं तुम्हाला करून दाखवेल. गावरान पद्धत म्हणजेच गावाकडील पद्धत, की जे आपण कुकरमध्ये करतो ते कुकरमध्ये उडदाची डाळ फाटल्या जाते आणि तवेलीत करतो तर ते फुलल्या जाते. ते तसंच मी हे याला तवली म्हणतात. या तवलीमध्ये मी 2 वाट्या पाणी ठेवलं गरम करायला. पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता ही डाळ याच्यामध्ये टाकून देते. थोडासा वेळ लागते पण खूप चविष्ट लागते. काही भागात उडीदाचं घुटं म्हणतात तर काही भागात उडीदाचं याला वरण म्हणतात. हे सगळी डाळ मी टाकून घेते याच्यात. हे उडीदाची डाळ मी तवलीत टाकलेली आहे. हे लसूण पाकळ्या घेतले 8 ते 10, हे पण याच्यातच शिजवायला टाकणार आहे. तसेच हिरवी मिरची घेतली आहे, 4 घेतले. हे तिखट आहेत त्याचे थोडे थोडे तुकडे करून हे तवलीमध्ये टाकून देते. अतिशय चविष्ट येते हे अशी डाळ, तुम्ही एक वेळ करून बघा. तसंच 1 चमचा तेल टाकते याच्यामध्ये. असं हे फुल गॅसवर डाळ चांगली उकड्या येऊ देते याला. याच्यामध्ये जे लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे आपण, त्यामुळे या वरणाला खूप छान चव येईल. 5 मिनिटं असं फुल गॅसवर उकडलं की नंतर गॅस स्लो करायचा.
आणि हे वाटीमध्ये मी पाणी घेतलं, हे याच्या तवलीवर ठेवून देते. यामुळे काय होईल की डाळ कमी गॅसवर अगदी व्यवस्थित शिजल आणि हे पाणी जे आहे वाटीमधलं हे पाणी गरम होईल वाफेनं आणि लागलं तसं आपण याच्यामध्ये टाकत जाऊ. परत याच्यावर हे वाटी ठेवून देऊ आणि स्लो गॅसवर हे वरण होऊ देते. अधूनमधून याला पाहत राहील, म्हणजे चमचा देत राहील शिजत आली की नाही हे असं अधूनमधून पाहत राहायचं. 5 मिनटं झालेले, आपण बघू डाळ किती शिजत आली. अजून हे शिजायची बाकी आहे, याच्यामध्ये पाण्याची गरज आहे, म्हणून मी हे वाटीमध्ये जे पाणी ठेवलं होतं गरम पाणी ते याच्यामध्ये टाकून देते आणि परत ही वाटी अशी ठेवून देते. असं हे वरण भाकरीसोबत काला मोडून किंवा भातासोबत आपण जेवण करू शकतो. आता तुम्ही बघू शकता हे उडदाचं वरण शिजलेलं आहे. आता गॅस बंद करते. रईनं एकजीव करते. असं एकजीव घोटून घेतलं की एकसारखं वरण येते. तुम्ही बघू शकता हे सगळं रवीनं मी घोटून घेतलं. गंजात तेल टाकते फोडणीसाठी. तेल 3 चमचे टाकते, जास्त तेल नाही टाकायचं, त्यामुळे तेलकट तेलकट लागते ते. आता तेल छान गरम होऊ देऊ. तेल गरम झालेलं आहे, त्यात थोडीशी मोहरी टाकते. मोहरी तडतडली की 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतले ते टाकते. छान परतून घ्यायचं. कढीपत्ता टाकते. कांदा सोनेरी कलरवर होऊ द्यायचा. कांदा हलका गोल्डन झालेला आहे, कलर बदललेला आहे कांद्याचा. धने पावडर टाकते. जे आपण ठेचून घेतलं होतं लसूण, हिरवी मिरची आणि जिरं ते टाकते आता. हे शक्यतो उडदाची डाळ तिखट असते, झणझणीत असते, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त मिरचीचं प्रमाण करू शकता. सगळं परतून घेते.
हळद टाकते आणि हिरवा सांबार टाकते. खूप छान वास येत आहे, मस्त फोडणी झालेली आहे ही. सगळे मसाल्यांना तेल सोडलेलं आहे. आता आपण टाकू उडदाची डाळ. अशी ही उडदाची डाळ. आता याच्यामध्ये मीठ टाकते आवश्यकतेनुसार मीठ आणि भाजी मसाला सगळ्यात शेवटी. जो तुम्ही भाजी मसाला वापरत असाल तो टाकू शकता. ही थोडी घट्ट वाटते, अजून याच्यामध्ये आपण पाणी घालू. हे पाणी मी गरम केलं होतं, हे गरम पाणी टाकते याच्यामध्ये. याला मस्त 5 मिनटं उकडी येऊ देते. फुल गॅसवर उकडी येऊ द्यायची. याच्यावर झाकण ठेवताना थोडंसं उघडं ठेवायचं, नाहीतर मग डाळीला उतू येईल आणि हे खाली सांडेल. 5 मिनटं झालेले आहे. खूप मस्त उकडी आलेली आहे, खूप सुगंध येत आहे. असं हे उडदाचं वरण आमच्या इकडे या डाळी उडदाचं वरण म्हणतात, काही भागात घुटं म्हणतात. असं हे भंडाऱ्यात सुद्धा या पद्धतीने केले जाते. गावाकडील जे भंडारे होतात ना, त्याच्यामध्ये चुलीवरचं हे डाळ आणि चुलीवरच्या भाकरी. तसंच पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा आपल्याला गरम गरम उडदाचं वरण आणि भाकरी आपण जेवण करू शकतो. तसंच हिवाळ्यात सुद्धा उडदाचं गरम गरम वाफाळलेलं वरण आणि भाकरी कुस्करून जेवल्या जाते. भातासोबत सुद्धा चांगलं लागते. असं हे उडदाचं वरण तयार आहे. आता मी गॅस बंद करते.